नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा Balumama, Balumama.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, आपलं नाव काय?
माझं नाव शिवाजी लक्ष्मण मोरे.
आपलं नाव शिवाजी लक्ष्मण मोरे.
मोरे.
आपलं गाव मामा?
आमचं गाव मूळ आवरण.
औरनाळा. आपलं आता साधारण वय किती आहे मामा?
माझं वय 70 आहे.
70.
आदमपूरला त्या ह्या गल्ला झाड होती हो, हिचं ते दुकान नाही बघा, तिथं हिचं पिपळाचं लिंबाचं झाड होतं.
हां हां, बरोबर.
पिपळाचं लिंबाचं लिंबाखाली बसलं मामा आणि आमचं वडीलचं.
लिंबाचं. बरं बरं.
मग असं चालाचा मुली बरं, हे बाळू उद्या जेवायला पाहिजे रे म्हटला.
हां हां हां
गुरुचं मोठा त्यांनी द्यायचं म्हटल्यावर आमचं वडीलचं तो जराम पाटील होता निंगाय, तो निंगायत आमचं वडील तातून मोठा सावकरता असं तापाडत होतं.
हां हां हां, जंगली. हां, बरं. हां हां
मग आता जेवायला जायचं मुळे मारसायचं, मग हे लय नाही असं पुढच्या चौकात बकर कापून चरत बसलं, चरत बसायचं.
हां हां, बरं. हां
मग आता दुसरे करायचं येईल.
हां
मग एवढा हंडा ठेवला, ते जेवण केलं, सगळं केलं आणि असं पंक्ती बसल्या.
हां, बरं.
पंक्ती बसल्या, ताटात हे पत्रोळ टाकल्या केळीच पानं, त्यावर पाडत होतं.
हां हां हां,
आता हे मग तोंडात बघायचं घेऊ, खायचं कसं ती तू ते तोंड हे तोंड बघायला.
होय, बरोबर आहे की. हां हां
मग असं भांड्यात काढून मारलं पळी वांग, भांड्यात काढून वांग झालं.
हां हां, अरे बरोबर.
मग लोक बघले, काय रे म्हणला गुरु बाळू म्हणला, ही मुळ मार म्हणा, काय रे बाळू म्हणला, शायला मी म्हटलं केलं वांग झालं, मटण वांग झालं, मी काय करू, तू गुरु माझा मी शिष्य, ते केले ते पांडुरंग मला, मी काय करणार म्हणलं.
हां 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 हां, अरे हां, बरोबर की.
आणि त्याला त्यानं अनेकदा केला, काय केला बाळू भूत काढायचा, भूत काढायचा, भूत काढा.
हां हां, भूतकाळ. हां, बरं.
काय झालं,
हां,
1 रुपये द्या भूत काढायचं स्वस्त आहे.
बरोबर. हां, बरोबर आहे.
मग त्यानं 20 भूत काढला, 120 120 भूत काढला, 120 झालं.
120. हां, बरोबर. हां हां,
मग तो काय मला म्हणजे मला बाळू पैसे दे की रे मला.
बरं,
मग हे केवढ्यात तू गटत तू सांग मला, हे काय रे 120 रुपये.
बरोबर. हां,
मग Balumama माझा तू गुरु, 120 जर दिलं माझा गुरु झाला.
बरोबर. हां हां, म्हणजे 120 रुपये दिलं मुळे महाराजांना म्हटले ते बाळूमामा म्हटले गुरु.
हां मग ह्याला काय झालं, आम्ही तर मेतक्याला हा मुलाचा का बाळ येईल सांगतो.
हां हां हां,
हमीदवाड्यात तळा आहे, गावच्या तळा आहे काय आहे त्या तळ्यात वर्षाला महिन्या एक बाई पडून मारायचं.
आहे की, हाय तळा तळा आहे की.
काय पोरग असून जमा मारायचं ते.
महिन्याला एक करून?
हां होय मारायचं.
अरे बाप! बरं.
मग काय झालं, मारत तर तिथंच नदीकडं वा.
हां. हां. हां.
मग ती काय म्हणाल माणसं, मामा वर्ष महिन्याला एक माणूस मरते म्हणा.
हां. बरं.
होय.
हां.
मग ते एका बाईला आलं ते इकडे आणा म्हणलं, आणलं ते मामा आणला, ते बनवून ते बसलं, भरलं बाटीत, भर म्हटलं बाटीत जातो तो, नाही नाही जाते म्हण बरोबर बाटीत भरलं ते भूत.
हां. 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 हां.
आणि आम्ही जर डोंगर आहे जंगल मोठा, ते खड्डा करून खोल पुरलं.
हां, हां. आहे की, आहे की.
मामा सांग वर्षाला एक बकरी द्यायचं, गवत कापायला की नाही, गवत कापणी झाली वर्षा बकरी द्यायचं.
हां. हं. म्हणजे ते भूत बाटलीत भरलं मामाने आणि हां.
हा बाटली भरून बंद केली, काय तर बंद केलं. आणि मग तिथं काय केलं, खांब मामा सागवानचा खांब आहे.
हां. हां, हां. हां, हां. हां, हां.
हिने काय केलं आता ते करण सांगतो मग, नाही नाही करण काय होतं, अशी दगड होती गुंड, का गुंड ठेवतोय मामा, ते भूताने उचलायचं, भूत वान होत असा गुंड तुला बोमाला ठोक ठोक बोंबलायचं, जातो तो नाही उचलत जातो तो म्हणायचं.
ते हां, हां. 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 हां, हां, हां. हां. बरोबर. हां.
मग ते मामा ते गुंड ठेवतं.
हां.
मागणं विचारलं गुंड काय झालं, ते गुंड होय तेव्हा पायात घातला की काय लेखांना सांगायचं म्हणला तुम्ही गुंड काय घातलेला, ते मामाचं गुंड आहे म्हणा.
हां. बरं. हां, हां. हां. हां.
त्या माणसाने गुंड घातलं तिथे.
बरोबर.
आणि एकदा काय झालं, मेतक्यात हाकले मेतक्याला तो आरोग्य खात्याचा साहेब होता मुंबईचा.
हां. हां. हां, हां. बरोबर.
मामा वडील आमचं कोशा पाटील आणि तो साहेब नदीत चांगला चालत.
हां. हां. हां.
मग खीर एवढी घ्यायचं, एवढी काही एवढी टाकायचं.
हां. हां.
साहेब म्हटला मामा कॉलरा म्हणजे संप आहे कशात रे, तर काय मामा हे दूषित झाले धान्य अन्न कॉलरा पसर हवाच पसर कॉलरा मरणार लोक होय का रे म्हटला.
हां. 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 बरं. हां.
घोंगडत खांड्या असं असं झाटला, एक मिनिटात कोतरून 5 किलोमीटर जाऊन पडल्या नदीत.
हां. हां. सगळं पत्र.
एक मिनिटात 5 किलोमीटर जाऊन पडल्या नदीत जाऊन पडल्या.
अरे! हां.
साहेब म्हट, साहेब हात मामाच्या पायाला, अरे मामा देव आहे तुम्हाला माहीत म्हणा, चुकलं मामा माझं.
हां.
आणि कापशीत काय झालं ते साहेब आता एक साहेब हे मेटक्याचं कापसाला काय झालं, साहेब आता साहेब आल्यावर ते काय झालं, ते वकील हो ते तंबाखू शेत तंबाखू शेतात व्यापार बसायची.
हां. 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 बरोबर. हां.
मग साहेब आला, साहेब आल्यावर काय म्हटला, ती लोक आमच्या सगळे साहेब साहेब त्या पाठ लागला.
हां.
पाठ लागल्यावर तो मामा घर बसला, दुसरी काय इकडे ये म्हणा, लई कच्चा बघलो साहेब साहेब म्हणला रे लेखा म्हणला, ह्या जगात ताकद देरे किती ताकद किती रवे किती आहे रे म्हणा, ह्या जगात भारतात दोन जगात ताकद डेरे किती रवे किती.
हां, हां. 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 ताकाचे डेरे किती आहेत? हां. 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 हां.
मामा चुकल म्हणा, मी काय सांगून तो लोक साहेब साहेब म्हणा.
हां. साहेब म्हणतात. हां.
ते झालं.
हां.
शिव मला पाहिजे, मला पाहिजे तो काय झालं, आला तो आला आणि आल्यावर काय झालं, राहिला थोडीच राहिल्यावर तो खून केला, पाच खून केला त्याने.
हां. मला पाहिजे. हां. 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 बरं. हं. बरं.
खून केल्यावर मामा काय म्हटलं, त्या शिवा दिला तो एक 8 शिवा देतात, अरे आणि कोणाचा भेटला कोणाचा भेटला, आता हाजी करून जायचं जायचं जा सारखं म्हणायचं.
हां. हं. हां. हां. हां.
तू ऐकलं नाही. हा त्याला सांगितलं काय म्हटलं मामा काय बोलायचं का सांगितलं काय करायचं दांडगी म्हणतो हो, असलं रटत तिच्या पण काय हो असं केटर जुनं उतारले ते असे म्हणतं.
हां. काय बरोबर आहे. आयुष्य. अरे बाप! हां.
मग त्याला मामा म्हणून धावून कर म्हटलं.
हां.
त्याला कोर्टात तारखे हजर हजेरी हजर होती, त्याला बोलवलं, घरातून फोन आला, तार आली आणि तू ये आणि तिथे सांगावं लाव का आपण ना, आणि तुला हजेरी हजर करायचे चौकटीला तू यायला पाहिजे म्हणता.
हां. बरोबर. हां. हां. बरोबर. हं, हं. बरोबर.
इकडे मला पाहिजे म्हणा काय रे मामा गावात असं होतं हे जायचं नव्हतं, आज गावाकडे जाऊ नकोस.
हां. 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 बरोबर.
मग मामा साहेब तुला म्हणला मोठा ते म्हटलं तू काय झालं थांबा, तू थांबला तू जाऊ नको नाही म्हटला, गावात गेला की तू मामा शिबीची तो खांडा काय रोज तारखेला हजर तिथं चौकडीत रोजची हजेरी हजर हजर तिथं तुझं हजर करायचा आहेत बघ.
नाही बरोबर आहे की. हां. हां. बरं. हां. अरे वाह! बरोबर. रोजची हाजरी. हां. बरोबर. हां. बरोबर.
मग शेवटी निकाल लागलो हो, निकाल लावला केशाचा का मामा लावला का लावला माझा सेवा करलाय.
हां. हां. होय. हां. बरोबर आहे.
मग मामा सांगला तो तर जा गावाला, झाले तुझं सपले जा, खरं तुला एक सांगतो जाणार गावाला कुणाला मारशी बिरशी लेखा मला 7 खून केला सगळं पोटात हरतोय मला, आता तू करशी कोण.
हां. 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 नाही बरोबर आहे. हां. बरोबर आहे. हां.
मग नाही म्हटला, गेला आणि जाऊन आणि मर्डर केला, खून केला.
हां. अरा! हां.
केल्यावर जाऊन पडला का नाही. मामा सांगितला कुठं पडतो मला माहीत, मला केलं पडून मरशील.
हां. आई शपथ.
कोल्हापूर जाऊन त्या अंगाला पडला, केलं पण मेला.
हां.
मग दुसरा कारवाई होता कुमर भरमा, तुम्हाला माहिती हा ऐकून ऐकून आहे काय झालं ते चौघाचा भाऊ होते.
बरं. हां, कुंभाचा भरमा. नाव ऐकलं, नाव ऐकलं, नाव ऐकलं, नाव ऐकलं. हां. हां.
मग तिचा भाऊ काय म्हणलं, मामा आणि आमचा पोरगा तुमच्या एक पोरगा तुमचा राहून दे, काय समोर तुमच्याकडे राहून दे, राहून दे म्हणून राहिलं ठेवून दिलं.
हां. हां. हां.
काय करायचं म्हणला. मग ह्यो देवासन तळावर सगळं फिरून बघायचं, झाडं बिनायचे बिनून घ्यायचं, पिली पाचवायचं बघायचं, सगळ्याची गडे शिकवायचं, सगळं करून घ्यायचं.
हां.
शेवटी तर काय झालं, मामा समाधी घेतल्यावर त्या तिचं लग्न, मामाचं लग्न केलं.
बरं.
मग लग्न केलं त्याला झालं पोरगी. मग त्या वाडा बोलत येईना ती बाई, वाडा येईना हो.
हां, हां. बरोबर आहे.
मग गडी 12-1 वाजायचो पिली वाजाय, कोणही एकटा माणूस काय करणार हो, हजार बकरी कोण पाजणं पिली आहे, 12-1 वाजायचं पिली पाजाय.
बरोबर आहे की.
मग शेवटी तो गावला आमच्या ते चोरीत काय गावला, गलगच्या महिला पिली केला पाहिजे.
अरे वाह! हां. हां. हं.
आणि पोरं होती गडी बुधुंदूची पोरं, ती सांगितलं तो गोंडी सावकर, यो यांकापा, यो हिराप सावकर, दोंडापा मोर्त्या मोर्त्या सोळा आमचं वडील कोचापा बकुल शिव बकुलावटे मगदूम सगळे बसले.
बरं. हां. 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 फिरा, फिरा. हां. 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 हां.
इकडे ये म्हणला त्याला, काय हे भंडार पुढे घे, छोट तुझ्या घालचाल घालू त्याला.
हं. हां. बरं.
आणि पहिल्यांदा हे व्हायचं ते सांगतो, हे पुढं मागचं सांगितलं मी, हे पुढं सांगतो.
हां. हां.
मागच्या वेळा काय झालं, मामा का मा काय म्हणतो आमच्या वडिलांनी, बऱ्या हे माझं नाव करून घे, सही करून देतो, नाव करून मामा माझ्याकडे नको.
बरं. बरोबर. हां.
ह्याला विचारा बापू उन्हा विचार, बापू बाप्या बाप्या म्हणायचा, पाप्या हे तू नाव करून घे रे म्हणा.
हां. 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 हां.
हे मामा कशाला आम्ही कुलवाडी आम्हाला जपते.
हां.
खुशा इकडे रे मला खुशा, काय मामा हे नाव करून घ्या, घे आम्हाला तुम्ही किती राहणार आहे, नाव करून घ्या.
हां. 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 हां.
नाही म्हणत तू बकुले कापशिदा जाईन तुला इथं, हे मला काय जमत नाही म्हणला.
हां. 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 हां.
मग आवरण आला, हे मोऱ्या तू तर घे रे करून नाही, कोण राहणार माझ्या मागे रे, तू तू नाही म्हणला.
हां. हां. बरं. अरे बापरे! हां.
मग एरा सोबत बडापाचा तू होता सोलापूर या गोंड्या आणि धुंडू ते ते नाही म्हणा मा.
हां. बरोबर. हां. हां. नाही. बरोबर.
मग शेवट ह्यो होता यांकापाना नेमका होता, त्याला बोलला ते मग ह्याचा वनू देसाई म्हणला.
हां. नाही. हां. हां. बरं.
मग सगळी बसले, 10-15 बसवलं.
बरं. हां.
आवरचा रामू सावतून ते होता पंच बसवलं सगळे.
हां. बरोबर. हां.
काय नाही म्हणा असा, काय नाही म्हणता मामा आम्ही कुलवाडे, आम्हाला काय जमणार घ्यायचं तर काय नाही म्हणत.
हां. हां. बरोबर की. बरं.
मग गबरलं नाही म्हटल्यावर मी हाय करे बस.
हां.
मग भंडारा शोभा भंडारा मसा होती पहिली, भंडारा शोला मग इथून पुढे चालत.
बरं. अरे वाह!
देव माझा Balumama.